हेच पारायण सांगत असतात, कुत्रा कुत्रीचा झोंबाट. बाई बुवान बाकी बुवांकडं काही नाही, घंटाही नाही. आजपर्यंत मी पण जेवढे कार्यक्रम केलेत बुवा तेवढंच सांगतायत. बुवांकडे नेहमी कुत्रा कुत्रीचा झंगाटच असतो. ते मी घेणारच आहे समाचार.
हॅलो.
त्याचप्रमाणे आपण बीटेक्स लावून टाकू, बरोबर की नाही?
नितेश आवाज दे.
सपट लोशन बुवा जरा झोंबेल पण खाज मात्र कायमची जाईल बुवा.
हा.
नाही, दुसऱ्या बारीचा शाहिरी मानाचा मुजरा. आता जरा बुवांकडे वळूया, बरोबर की नाही? वळा, बुवांना वळवते का मानक्यात मोडते ते बघाच, बरोबर की नाही? बुवा आले, बुवानी त्यांची सुरुवात केली. बुवांचा कार्यक्रम उत्तमच आहे, आवाजाचा विषय नाही. हा, पण आज बुवा जरा झिंगल्यासारखं वाटत नाही. आपण रोखठोक बोलतो. तत्पूर्वी या मंडळाचे कार्यकर्ते आमच्या अक्षय गावडे दादा यांनी आमच्या एका लहान मुलीला ताप आला, एवढा ताप आला होता की तिला उभी राहायची ताकद नाही, तिथं बसली. तिला स्वतः घेऊन दवाखान्यात गेलेले आहेत आणि त्यांनी त्यांचा इलाज करून आणलेला आहे त्या मुलीचा. त्या दादांना शाहिरी मानाचा मुजरा दादा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. असे जर कार्यकर्ते असतील, ते दादा आहेत माझे तिथे उभे, असे जर कार्यकर्ते असतील ना, आई शपथ कार्यक्रमाला एवढी मजा येते आणि कसलीच भीती वाटत नाही, कोणालाच घाबरत नाही मग आपण. हा, बुवा आले, बुवा थोडे नाही जरा जास्त झिंगलेले आहेत. आता किती पोटात गेले ते ईश्वराला ठाऊक. बुवा आले आणि बुवा विचारताय, काय मग पोरानो तुम्हाला पोरी आवडल्या? बुवा तुमचं वय काय? हा, तुम्ही बोलताय काय? बुवा याला म्हातार चाळ म्हणतात हा, म्हातार चाळ. आणि अशा वयातल्याच बुवांना बाई आवडते हो. एकदा नाही दोनदा. बुवांचं वय झालंय, बुवांनी डाय करून केले, पांढऱ्याची काळी त्यांनी डाय करून केले. हा नाद हो. हा, आणि माझ्या पोरी का नाही आवडणार? आवडतील की नाही? एवढ्या सुंदर दिसतात, नाचतात. हा? आमच्या पोरीनी नाचून पाडला इथं खड्डा. काय म्हणायचंय बुवा? आमच्या पोरीनी नाचून इथं पाडलाय खड्डा आणि आज माझ्यासोबत आहे तुरवाला हा बुड्डा. बुवा म्हातारं झालं, म्हातारं. शक्ती तुऱ्याला राम राम करा बुवा. काही काम नाही तुमचं शक्ती तुऱ्यात. बुवा, आमचे दादा म्हणतायत, आमचं भाऊ भाऊ आज तुम्हाला देतो खाऊ बुवा. हा? त्या भाऊची कशी वाट लावते ना, ते सगळ्यांची लक्ष असू द्या. बरं, बुवांनी शिवरायांचा देखावा केला आणि उत्कृष्ट, त्याला विषयच नाही. त्या शिवरायांना शाहीर साक्षीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जे चांगलं आहे त्याला शाहीर साक्षी चांगलंच म्हणते. पण बुवा, जे तुम्ही आज हागून गेले, हागून, हागलं हागलं बुवा, अजिबात कार्यक्रम आवडलेला नाही बुवा आजचा तुमचा. हा? लोक येऊन सांगतायत, बुवानी हिथं एक खंबा मारला, तिथं एक खंबा मारला. बरोबर नाहीये बुवा, बरोबर? त्यानंतर आपण डायरेक्ट बुवांच्या गवळणीकडे वळू, बरोबर की नाही? बुवा काय म्हणतायत? बोरीला बोर पिकलाय, अगं पोरी तुला बघून मी आटिपलाय. बसा बसा, बसून घ्या. काय म्हणायचंय? अगं झोपून नाही अन उभ्यान नाही, अगं झोपून नाही अन उभ्यान नाही, उभ्यान मारून जाणार हाय, तुझ्या ग हंडीत घालणार बोट. काय म्हटले बुवा? तुझ्या ग हंडीत घालणार बोट. मला माहिती आहे, हे तुरेवाले आहेत ना सगळं, हेच नाही सगळे ग हंडी तुझा ग बोचा याच्यावरच आहे, त्यांच्याकडे दुसरा विषय नसतात. अगं तुझ्या ग हंडीत घालणार बोट आणि लावीन उभ्यान माझाच ओट, बुवांचाच ओट. विषय बरोबर आहे, बुवा ओट लावायला येत आहेत, पण बुवा जर ओट लावायला आलं तर ही राधा काय करते ते बघाच मग. हा, बघा काय म्हणायचंय. ए थांब, तू काय वाजू नको, तू पण नको वाजू, जाऊ दे ह्यांना पण ऐकायला जाऊ दे आणि बुवाच्या भोकात पण जाऊ दे कानाच्या, बरोबर की नाही? कानाच्या. हा, अरे झोपून नाही आणि उभ्यान नाही, देणार नाही दया दुधाचा घोट. तू काही तुला दया दुधाचा घोट देणार ही राधा नाही. अरे झोपून नाही अन उभ्यान नाही, देणार नाही दया दुधाचा घोट. जेव्हा लावशील तुझाच ओट, जेव्हा लावशील तुझाच ओट, अरे कापून टाकीन तुझाच ओट. अरे तुझ्या घरी एवढी दया दुधाची रास पडलेली आहे, तिकडंच ओट लाव, तुझाच ओट लाव, बरोबर की नाही? या राधेकडे कशाला येतोस? हा, बरोबर की नाही? जर आलास तर ही राधा ऐकणार नाही, तुझाच ओट कापून टाकील, असंच म्हणायचंय बुवा. हा घे. अरे झोपून नाही अन उभ्यान नाही, देणार नाही दया दुधाचा घोट. झोपून नाही अन उभ्यान नाही, देणार नाही दया दुधाचा घोट. जेव्हा लावशील तुझाच बोट, जेव्हा लावशील तुझाच बोट, अरे कापून टाकीन तुझाच ओट. अरे झोपून नाही न उभ्यान नाही, देणार नाही दया दुधाचा घोट. अरे झोपून नाही अन उभ्यान नाही, देणार नाही दया दुधाचा घोट. बुवांची गवळण कटिंग करून झालेली आहे आणि बुवांसारखा टाइमपास मी तरी करणार नाही. दोन दोन
लावतो, सिंगल डबल नाही लावत.
बर बर, चालतंय.
तुम्ही षटकार मारा.
संगीता पाटील यांच्याकडून 500 की बुवांना झोमलाच पाहिजे चांगला. हा आता
हॅलो हॅलो चेक हॅलो. गावचाच आहे, उद्योजक आहे आणि त्याच्याकडून तुमच्यासाठी 500 रुपयाचा इनाम आलेला आहे. आता तुम्ही कशा पद्धतीने कापताय ते अवलंबून आहे. थांबा, आणखी 500 रुपये येत आहेत. नाव सांग. हॅलो, 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. वीर चेरकर, श्री चेरकर आणि श्राव्या चेरकर यांच्याकडून तुम्हाला 500 रुपयाचं पारितोषिक आहे.
धन्यवाद.
हे तुमची धन्यवाद
नक्कीच सगळंच होऊन जाईल. बघा बुवा म्हणतात की कुत्र्या कुत्रीचा झोमाट बुवांनी सांगून गेलं तर त्याला पण उत्तर दिलं पाहिजे ना, म्हणून काय म्हणायचंय, आज साधून हा मोका, आज पाहून हा मोका, यान घेतलाय साधून.
पाहिजे.
अहो या बुवाला भोईर बुवाला गेला कुत्रा भिजवून, या बुवाला भोईर बुवाला गेला कुत्रा भिजवून.
त्यानं घेतलाय साधून. या बुवाला भोईर बुवाला गेला कुत्रा भिजवून. या बुवाला भोईर बुवाला गेला कुत्रा भिजवून. गंगा जळ करण्या गेला ह्यो अंघोळ, मनात उठती या खळबळ, जीवाची होती या तळमळ.
कोणाच्या?
बुवाच्या.
बुवांच्या, ठीक आहे.
भूक नाही नाही, याचं मी स्पष्टीकरण आणि शास्त्र समजावणार आहे हा.
ठीक आहे, तुमच्यासाठी 500 रुपयाचा इनाम आलेला आहे सन्माननीय आमचा दादा नितेश दादा याच्याकडून, जे पाणी थेंब थेंब गळ याच्यासाठी आलेलं आहे.
धन्यवाद दादा.
आणखी एक बक्षीस आहे अंश म्युझिकल आग्राव, आग्राव सांगता ना, 200 रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद.
जवळ पाण्याचं थेंब थेंब गळ, होय का नाही जवळ पाण्याचं थेंब थेंब गळ. असं काटून गंगा जळ करण्या गेला ह्यो आंघोळ. असं काटून गंगा जळ करण्या गेला ह्यो आंघोळ. मनात उठती या खळबळ, जीवाची होती या तळमळ. होय का नाही जवळ पाण्याचं थेंब थेंब गळ. होय का नाही जवळ पाण्याचं थेंब थेंब गळ. गुरु द्रोणाचार्य यांचे वडील भारद्वाज, ऋषी भारद्वाज हे आंघोळीला गेले असतात. स्वर्गाची अप्सरा घृताची ही आंघोळीला गेलेली असते आणि आंघोळ करताना पाहून ऋषी भारद्वाज यांचं वीर्य खाली गळतं आणि ते एका द्रोणामध्ये साठवतात आणि त्यातूनच महान असा योद्धा द्रोणाचार्य यांचा जन्म होतो. बुवा ओके ना? हा. बघा दुसरं काय म्हणायचंय. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालूबाई सुपारी फुटली. म्हणून काय म्हणायचं बघा, वाजू नकोस. वर घेऊन हा दानव, वर घेऊन हा दानव, बघ फसला हो कांड्यात, बघ फसला हो कांड्यात, दम नाही राहिला व्हरांड्यात. ऐकून घ्या सगळ्यांनी, महाअवतार नरसिंह पिक्चर बघितला? हा, त्या हिरण्यकश्यपला वरदान असतो की तुला बाहेर पण मारता येणार नाही, घरात पण मारता येणार नाही, सकाळीही मारता येणार नाही.
तुला रात्री मारता येणार नाही. म्हणून नरसिंह भगवानांनी वरांडा म्हणतात, माहितीये ना वरांडा? त्या व्हरांड्यात घेऊन त्याला फाडून टाकलं. त्या दम त्या व्हरांड्यात राहिला नव्हता बुवा. शास्त्र आधारेच कार्यक्रम करणार बुवा. हा, पण तुमची काशी घालूनच जाणार. हा. वर घेऊन हा दानव, बघा फसला हो कांडात. वर घेऊन हा दानव, बघा फसला हो कांडात. बघा फसला हो कांडात, दम नाही राहिला वरांड्यात. बघा फसला हो कांडात, दम नाही राहिला वरांड्यात. अगं राधे तू हळूहळू चाल ना, त्या मथुरे बाजारी भेटना. ग तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. म्हणून काय म्हणायचं, असा कसा तू गुरुचा चेला, र तुझ्या हातात दिला र केळा. हा, पुढे ऐका. असा कसा हा गुरुचा चेला, तुझ्या हातात दिला र केला. मग काय, मग काय बघतो रापून, नेलं तुझं कापून. काय बघतो रापून, नेलं तुझं कापून. ए? असा कसा तू गुरुचा चेला, तुझ्या हातात दिला र केला. असा कसा तू गुरुचा चेला, तुझ्या हातात दिला र केला. काय बघतोस रापून, नेलं तुझं कापून. काय बघतोस रापून, नेलं तुझं कापून. द्रोणाचार्याचा एवढी भक्ती करून एवढं समोर द्रोणाचार्यांना ठेवून या एकलव्याच्या हातात काय आला? काय रे तुझ्या हातात केला दिला, असं आपण सहज म्हणतो, बरोबर की नाही? फसवल्यावर. मग तोच विषय आहे. जर तुझा अंगठा कापून नेला ते एकलव्याचा, तर काय बघतोस रापून, नेलं तुझं कापून, बरोबर की नाही? एवढाच विषय आहे बुवा. बघा काय म्हणायचंय. धक धक होतंय काळीज हे, येळ झाली आईची ताईची. मग सोडा की हात मज दाजीबा, नजर इकडं ताईची. म्हणून काय म्हणायचंय, प्रश्न हा पडलाय मनामध्ये, माझी थट्टा होईल जनामधी. याला मारलीच असती क्षणामधी, याला मारलीच असती क्षणामधी, पण हा हिजडा आलाय रणामधी. थांब, मला काय तो बोलू दे. बघा, विषय असा आहे की शिखंडी नावाचा जो बाईही नव्हता आणि बाप्याही नव्हता, त्याला काय म्हणतात सगळ्यांना चांगलं माहिती आहे. हा, इधर का भी नहीं उधर का भी नहीं, बीच का, बीच का. हा, वैसा ही तर तो धनुष्यबाण घेऊन कौरवांच्या बाजूने उभा होता आणि तो अर्जुन म्हटला की ह्याच्यावर धनुष्य कसा उभारू, जर ह्याच्यावर धनुष्य मारला तर माझी इतिहासात नोंद ही खराब होईल. बुवा, एवढाच विषय आहे. गे रे. प्रश्न हा पडलाय मनामध्ये, माझी थट्टा होईल जनामधी. याला मारलीच, याला मारलीच, याला मारलीच, याला मारलीच असती क्षणामध्ये, पण हा हिजडा आलाय रणामध्ये. याला मारलीच असती क्षणामध्ये, पण हा हिजडा आलाय रणामध्ये. बघा काय म्हणायचंय. पळत सुटला गाव. सगळ्यांनी शेती केली, शेती केली का शेतकरी बांधव? हा, इकडे आवाज जास्त येतोय. मग कधी कधी शेतावर काय जातो, करप्या रोग जातो, जातो ना? तशी बुवानी पण शेती केलेली, बुवांच्या पण शेतावर करप्या रोग गेलाय. तो कसा तो बघा. पळत सुटला गाव, झाली साऱ्यांची धावा धावा. नाही र, बुवांच्या पोटात ना आवाज निघना. अगं पळत सुटला गाव, केली साऱ्यांनी धावा धावा. खालच्या शेत तुमची जळाली वसंतराव. खालच्या शेत तुमची जळाली वसंतराव. ए! हा पळत सुटला गाव, केली साऱ्यांनी धावा धावा. ए, पळत सुटला गाव, केली साऱ्यांनी धावा धावा. खालच्या शेत तुमची जळाली वसंतराव. खालच्या शेत. अजून घेणार बुवांना जेवढे आयोजकांकडनं घेतलेले आहेत तेवढे सगळे वसूल करणार आहे आपण. हा बघा, केसामंदी गजरा, न फिरताना गजऱ्यावर नजरा, या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. रूपबाईचे घेऊन हा गेला ऋषीन पाशी, रूपबाईच घेऊन हा गेला ऋषी पाशी. असा कसा हा बाप्यार कुणा पाय राहिलाय पोटाशी, असा कसा हा बाप्यार कुणा पाय राहिलाय पोटाशी. रूप गौरीच घेऊन हा गेला ऋषींपाशी, रूपबाईच घेऊन हा गेला ऋषीपाशी. असा आडवी ते तुला या रणाला. त्रैलोक्याची तू नाटक करा हो पुण्यात. म्हणून काय म्हणायचंय, गेल्या वर्षीची गवळण आहे. हा नंदाचा चिडका लई बाई रडका, हा फसलाय मोठ्या लोचात. सगळ्यांनी ऐका. हा नंदाचा चिडका लई बाई रडका, फसलाय मोठ्या लोचात. साऱ्या पोरांच्या भेटलाय पेचात, या या पोरांच्या भेटलाय पेचात, धरून घातलं या कानाच्या बोचात. बघा मोराचा पीस ही पोरं धरून कानाच्या बोच्या आत, बोच्या आत घालतात, एवढाच विषय आहे बुवा. हा केसांचा बो श्रीकृष्णाचा होता की नाही बो, हा तेवढाच विषय आहे. साऱ्या पोरांच्या भेटलाय पेचात, धरून घातलं या कानाच्या बोचात. साऱ्या पोरांच्या भेटलाय पेचात, धरून घातलं या कानाच्या बोचात.
निर्भीड बाणा तोफखाना रणात कडाडला. म्हणून काय म्हणायचंय, या गणरायाचा जागर मांडलाय रंक रावानं, या या गणरायाचा जागर मांडलाय रंक रावानं, अन शक्ती तुऱ्याचा नाच ठेवलाय आंदोशी गावानं, अन शक्ती तुऱ्याचा नाच ठेवलाय आंदोशी गावानं. Happy birthday to you, Papa. Happy birthday to you, Papa. Happy birthday to you. Happy birthday to you.